रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना शिरा करणार आहोत. तर शिरा करण्यासाठी मी अर्धे वाटी म्हणजे एक वाटी हा रवा घेतलेला आहे. ओके, आणि त्याच्यासाठी शिऱ्याला काय काय लागणार साहित्य बघा. रवा घेतलेला आहे, एक केळ घेतलेला आहे, आपण प्रसादाचा शिरा करतो ना त्याप्रमाणे करणार आहे. तूप आहे, नंतर हे ड्रायफ्रूट आहे सगळे कट करून ठेवलेले आहे आणि पाणी एका साईडला मी असं गरम करून ठेवलेलं आहे. आता आपण शिरा करायला सुरुवात करणार आहोत. ड्रायफ्रूट टाकले आणि ड्रायफ्रूट परतून आपण तुपामध्ये आपण भाजून घेत आहोत. सगळं तुपामध्ये असं आपण मस्तपैकी भाजून घ्यायचं ड्रायफ्रूटला. ओके, हे भाजून झाले, आता याला काढून ठेवूया. आता आपण हे परत ते ड्रायफ्रूट काढले, आता ह्याच्यामध्ये तूप आपण परत टाकले पॅनमध्ये आणि ह्या तुपामध्ये आपण शिरा भाजून घेणार आहोत. गरम होऊ दे, म्हणजे रवा भाजून घेणार, सॉरी. आता रवा भाजून घेऊया यामध्ये. आणि ह्यामध्ये मी फक्त एक दाखवलं नाही तुम्हाला साखर, ती साखर नंतर आपण टाकणार आहोत म्हणून मी दाखवली नाही. पहिला आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये असा हा रवा पूर्ण भाजून घ्यायचा लाल होईपर्यंत. मागे आपण शिरा केला होता तो गावी केला होता, गावी म्हणजे ताईने केला होता आणि तो झटपट केला होता आणि तिने हे सोप्या पद्धतीने केला होता अतिशय. आणि तिने दाखवलं पण होतं तुम्हाला की किती सोप्या पद्धतीने पटकन न भाजता रवा शिरा कसा बनवू शकतो. आता आपला रवा लाल होईपर्यंत आपला भाजून येत आहे. ओके, भाजल्यामुळे पटकन फुलतो. सतत आपलं उलातनं हलवलं पाहिजे, नाहीतर मग काय होतं की रवा आहे ना लागतो आणि मग करपतो भाजताना. ओके, भाजलेला रवा बाजूला काढून ठेवलेला आहे, परत पॅन ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. थोडं पाणी टाकले, गरम पाणी. आता याच्यामध्ये आपण काय करायचे, जे आपण केळ घेतले ना ते केळला कट करायचे आणि त्यामध्ये हे बघा आपण केळ टाकले त्याच्यामध्ये. आता थोडं पाणी आणखी गरम होऊ द्या. हे गरम झालं पाणी की यामध्ये आहे ना आपण डायरेक्ट साखर पण टाकणार आहोत एक. त्यामध्ये आपल्या गोडानुसार आपल्याला जसा गोड हवा शिरा त्याप्रमाणे साखर टाकायची, साखर पण वितळू द्यायची त्याच्यामध्ये.
ओके, गरम ह्याच्यात केळ टाकल्यामुळे ना केळ लवकर वितळते आणि आपला हा शिरा आहे ना देवाचा प्रसाद असतो ना सत्यनारायणचा, त्याप्रमाणे होणार आता. त्याच्यामध्ये पण केळ टाकलं जातं. आता ही साखर आपली वितळते. ओके, आता ह्याच्यामध्ये आपला हा जो रवा आहे तो त्यामध्ये ॲड करायचा. ओके, आणि हलवून घ्यायचं. रवा त्यामध्ये टाकल्यामुळे पटकन शिजतं आणि केळ पण मॅश होतं, साखर पण मॅश होते. आणि आता ह्याच्यामध्ये आपले जे ड्रायफ्रूट आहे ते पण टाकायचे यामध्ये. आपला मस्तपैकी शिरा बनतोय. केळ टाकल्यामुळे एकदम प्रसादासारखा शिरा बनतो हा. आपण प्रसाद सत्यनारायणाच्या पूजेला कसा केला जातो ना तसा शिरा बनतो हा. ओके, तर आता ह्याला तमाला म्हणजे ह्याच्यावर झाकण ठेवून ठेवायचं, म्हणजे फुलतो जरा. हे बघा किती मस्त आपला शिरा झालेला आहे. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशाच पद्धतीने करून खा, एकदम सोप्या पद्धतीने. देवाचा प्रसाद असतो ना त्याप्रमाणे मस्तपैकी आपला शिरा झालेला आहे. तर मी ते काढत नाही भांड्यामध्ये, हे त्या ह्यातच ठेवणार आहे. हे बाप्पा, हे स्वामी समर्थ. मस्त मस्त आपण शिरा केलेला आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने करा आणि खा.